Say yes to the रोडच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते मी प्रियांका. तर आम्ही आता सध्या आहे पुण्यामध्ये आणि एका खूप सुंदर वॉटरफॉलला आम्ही जाणार आहे. तर मस्त असं आभाळ वगैरे आलेलं आहे, तर म्हटलं थोडंसं फेरफटका व्हायलाच पाहिजे. तर एक दिवसाची ही सहल आहे. तर आत्ता दुपारचे 2:30 वाजतायत, तर आम्ही आत्ता निघालोय आणि तिकडे गेल्यावर मी दाखवते. सध्या आम्ही आहे मुंबई पुणे हायवेवरती आणि वॉटरफॉल इकडे जवळपासच आहे, तर तिकडे गेल्यावर मी सगळं सांगेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि I hope तुम्हाला कर्नाटक सिरीजचे सगळे व्हिडिओज आवडलेत आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे असं ट्रॅफिक लागलेलं आहे टोल नाक्यावरती आणि थोडंसं आभाळ आणि थोडंसं ऊन असं कॉम्बिनेशन आहे, पण बाहेरचं वातावरण एकदम सुंदर आहे, छान वाटतंय. खूप जास्ती ट्रॅफिकमध्ये फसलोय आम्ही, कितीतरी वेळ झाला इथेच थांबलोय आम्ही. अजून फक्त टोल क्रॉस करून पुढे आलो आणि इथेच थांबलोय, खूप वेळ झाला. माहिती नाही आता पुढे कुठेपर्यंत आहे हे. सो let see. असे काही सीन्स आहेत इकडे. आता आभाळ आहे तर मग पाऊस नाही व्हायला पाहिजे, नाहीतर मग सगळं प्लॅन फिसकटून जाईल. बघूयात. ऍक्च्युली ना या ट्रक वरती लिहिलंय असं की पुण्याची राणी करमाळ्याचा राजा, <laughs> मिलना हो तो हडपसर में आजा. My God, म्हणजे काय लॉजिक काय असं लोकांचं हे असलं सगळं लिहिण्यामागे कळत नाहीये. अजून काहीतरी आहे खाली, वरचं काही दिसत नाहीये. तुम्हारे अपने भी मेरे चाहने वाले हैं. अच्छा, फायनली ट्रॅफिक मधून बाहेर आलोय आणि पाऊस पण थांबलाय थोडासा. सो या let see. मस्त सुंदर रस्ता आहे, पूर्ण बंद झालाय पाऊस. मस्त ऊन पडलाय आणि त्यात पण पाऊस सुरू आहे. पाऊस जाऊन येऊन जाऊन येऊन थोडा वेळ थांबतो, थोडा वेळ परत येतो, असं चालू आहे इकडे. आणि इकडे आजूबाजूचे माउंटेन्स वगैरे फुल धोक्यामध्ये आहेत आणि फुल वाईट वाईट झालेलं आहे आणि पाऊस पडतोय तिकडे सगळीकडे. इकडे माउंटेन्स वगैरे दिसत आहेत वरती आपल्याला. अँड आपण आता सध्या आहे Kamshet च्या जवळ.
मुंबई पुणे जे जुना हायवे आहे तिथून आम्ही आता म्हणजे वरचा जो रोड आहे ब्रिजचा तो हायवे आहे आणि आम्ही आता highway exit केलेला आहे.
Take the next right onto Kamshet, Kundali Road, then slight right to stay on Kamshet, Kundali Road.
Yes, जसं मॅपमध्ये आता सांगितलं की इथून आता आम्हाला राईट घ्यायचं आहे. सो मुंबई पुणे हायवे सोडून राईटला जायचं आहे. Kamshet गाव आहे हे ऍक्च्युली. सो या आता इथून पुढे असं जायचं आहे. इकडचा रस्ता आहे, आतला गावातूनचा रस्ता. मस्त वाटतं यार इकडे, खूप खूप सुंदर झालेलं आहे इकडे सगळं पावसामुळे, सगळीकडे ग्रीनरी. वाव. इथून आपण राईटला चाललोय. कामरे गाव होतं हे, Kamre.
Continue for 1 kilometer.
Continue for 1 kilometre. आणि समोर बघू शकतो आपण, वाव, वॉटरफॉल बघ ना, ते किती सारे आहेत. ओ वाव, खूप सुंदर आहे यार इकडे. काय यायचंय का?
हा.
कुठं सोडायचं?
कुठं झालंय?
गावात.
चला
काय गावचं नाव काय?
करंजगाव.
चलो. कितवीला आहे तुम्ही सगळे?
आम्ही आठवीला आहे. आठवीला.
कुठल्या गावात राहता?
करंजगाव.
करजगाव. अच्छा, शाळा कुठे इथली?
इथंच आहे.
बरं बरं. दररोज एवढं चालून जायला लागतं का?
हो.
अच्छा, छान वाटतं का पावसाळ्यात इकडे?
हो.
आम्ही आता वॉटरफॉल बघायला चाललोय.
ते दुपारचं यायचं असतं, आता ते थंड का
दिसत नाही होय.
आता थंड आहे का?
दिसत.
हा.
हा, गार वाजन तुम्हाला.
अच्छा, कुठलं? Kamshet वॉटरफॉल तेच आहे ना?
हा, करंजगाव वॉटरफॉल.
करंजगाव वॉटरफॉल का? ते वेगळं आहे का?
Kamshet वेगळं आणि करंजगाव वेगळं.
हो का? ते कुठे आता करंजगाव इथं जवळ आहे का इथून? हेच.
हा, इथं तुम्हाला सांगतो ना आम्ही.
बर बर. तुमचे नाव सांगा. तुझं नाव काय आहे?
माझं नाव युवराज दत्तात्रय दीक्षित.
आणि तुझं नाव?
माझं नाव श्रेयस सचिन बांडे.
ओके. काय आहे मग इकडे गाव वगैरे कसं वाटतं ह्याच्यात पावसाळ्यात वगैरे? छान वाटत असेल ना?
हो.
काय नको वाटतं, खूप किचकिच वाटतं असं पावसाळ्यात?
हो, उलट भारी वाटतं पावसाळ्यात.
भारी वाटतं ना? मस्त मस्त. बघू शकतो आम्ही इकडे किती वॉटरफॉल वगैरे आहेत. बघ ना किती छान दिसतंय सगळं, फुल हिरवळ आहे सगळीकडे.
या लोकांना ना आपल्या चॅनलचं नाव हवंय, तर आपण आता त्यांना पेनने लिहून देतोय या वहीवरती.
पेपर थांब. इथंच लिह.
ते घरी जाऊन मोबाईलवरती चेक करतील आणि ते आपले व्हिडिओज बघायला सुरू करतील. Say yes to the road यूट्यूबला टाकायचं हे तर येईल सगळं, मराठीतच आहेत सगळे व्हिडिओज.
हो.
माझा फोटो आहे इन्स्टाला पण
इन्स्टाला नाही का?
इन्स्टाला पण आहे.
आहे ह्याच नावाने.
हा का?
सगळे यूज करता का तुम्ही Instagram वगैरे?
हो, हाच करतोय. हा यांचा बी.
अरे बापरे,
आता वरती जायचं का?
हा, इथून वरती जाऊ.
किती लांब आहे?
नाही नाही.
चलो बाय.
हा, बाय.
<laughs> त्यांना लिफ्ट दिली आम्ही आणि ते म्हणतात की तुमचे व्हिडिओज वगैरे बघितलेत आम्ही ऑलरेडी. सो येस, तर बघूयात आपण, तो वॉटरफॉल जवळ आलेलाच आहे. In just 300 meters we will be at the waterfall. Wow, खूप सुंदर नजारे आहेत समोरचे. आणि इकडे आजूबाजूला बघू शकता खूप सारे वॉटरफॉल आहेत, तिकडे एक आहे, एव्हरीवेअर. वाव, खूप खूप भारी वाटतं इकडे. सगळीकडे असे जे वॉटरफॉल आहेत ना ते ऍक्टिव्ह झालेले आहेत आणि असं डोंगरातून एकदम उंचावरून वाहताना दिसत आहेत. अल्टिमेट अल्टिमेट व्ह्यू आहे. आणि इकडे पण मागे बघू शकता पूर्ण आभाळ आलेला आहे. वाव, खूप खूप भारी आहे. आणि आता पुढे आल्यावर अजून काही लोक आम्हाला लिफ्टसाठी मागितले, तर पूर्ण भरली आहे मागे अशी गाडी, तर त्यांना आम्ही घेऊन चाललोय आता. जवळपासच आहे आता वॉटरफॉल, तर या गावातूनच जायचं आहे. असं रस्ता पण छान आहे. सो खूप सुंदर आहे इकडे. आणि इकडे एक डॅम पण आहे, त्याचं नाव आहे उकसान डॅम. उकसानच ना? उकसान डॅम. वाव, हा रस्ता जातो का पूर्ण तिथपर्यंत?
गाडी नाही जात, गाडी रस्त्याला उभी करायला
कुठे कुठेतरी थांबून जायला लागतं. आतमध्ये आहे का खूप?
नाही, ते जवळ.
रोडलाच आहे. वाव, जवळ पोहोचतोय आम्ही आणि खूप सुंदर दिसतंय. असं वाटतं की माउंटेन मध्येच जातोय रस्ता असं वाटायला लागले. आणि एक्झॅक्ट समोर वॉटरफॉल आहे. अल्टिमेट व्ह्यू आहे, खूप सुंदर.
पाऊस सुरू झालाय थोडासा आणि तिथे मेन रोडला आम्ही गाडी लावून पुढे आलोय. असं शेतातून छोटीशी वाट आहे एकदम असं एकट्यानी चालण्यापुरतं आणि खूप सुंदर नजारे आहेत यार, एक नंबर व्ह्यू आहे माहितीये का. इकडे सगळी भाताची शेती आहे ही आणि तिथून आम्ही चाललोय आता या छोट्या छोट्या रस्त्यातून. पाऊस मला वाटतं गेलं, एकदम कमी आहे. आम्ही जसं गाडीतून उतरलो एकदम जोरात चालू झाला पाऊस. ही अशी सुंदर वाट आहे तिथपर्यंत जायला. छोटे छोटे असे पाण्याचे स्ट्रीम वगैरे आहेत आणि इकडे असा वॉटरफॉल लाईक तिकडचा पण आहे आणि हा पण आहे. ते शेतच आहे पूर्ण हे असं. इकडे बघू शकता पूर्ण भात शेती आहे. काय करतोय? मस्त पाणी आहे खूप, एकदम स्वच्छ, खूप भारी. वाव. खूप छोटे छोटे पाण्याचे स्ट्रीम्स आहेत, जे मोठे धबधबे आहेत ना तिथून एकदम पाणी असं शेतातून वगैरे चालू आहे खाली आणि एक नंबर व्ह्यू आहे माहितीये. आणि आता हे मागे बघू शकता किती सुंदर दिसतंय, just wow, oh my god. खूप खूप असं आल्हाददायक म्हणतो ना तसं वाटायला लागलंय मला इकडे येऊन. आणि हे असे छोटे छोटे पाण्याचे झरे वगैरे जात आहेत पुढे शेतातून, अशी भात शेती आहे त्याच्यातून. वाव. सो हे जे सगळे वॉटरफॉल आहेत वरचे एकदम उंचावरून पडतायत ते सगळे आणि इकडे पण आहेत भरपूर. तर त्याचे जे पाणी आहे, छोटे छोटे स्ट्रीम्स जे आहेत ते असे खाली वाहून येत आहेत सगळे शेतातून पुढे पुढे जात. आणि या जागेचं नाव आहे Kamshet वॉटरफॉल स्पॉट. तर एका पर्टिक्युलर ह्याच्यासाठी नाहीये, वॉटरफॉलसाठी नाहीये, कारण इथे खूप सारे असे नंबर ऑफ वॉटरफॉल्स दिसतात. आता सध्या मला 4 वॉटरफॉल दिसत आहेत ॲट अ टाइम आणि ते पण खूप मोठे मोठे, खूप उंचावरून पडतायत ते पाणी आणि खूप सुंदर आहे. खूप सुंदर फुलं आहेत हे आणि खूप सारे लागले तिकडे असे एकदम छोटे जमिनीला लागून आहेत, बट खूप एलिगंट असं, खूप नाजूक, खूप भारी दिसत आहेत. And here it is the waterfall. मस्त ना? खूप सुंदर आहे इकडे, खरंच खूप सुंदर आहे. This is just a raw beauty of nature.
सो आता मी मध्येच आलो होतो, जसं रस्ता भेटेल तसं, बट वॉटरफॉलला जाणारा रस्ता तिकडे आहे. सो त्या वॉटरफॉलला जायचं आहे. इकडे काही असं डिफाईन्ड रस्ता वगैरे नाहीये, जसं वॉटरफॉल दिसला त्या दिशेने असं शेतातून निघायचं, जिथे रस्ता भेटेल तिकडे. वाव, या बाजूला बघू शकता आता किती सुंदर दिसतंय. आणि पूर्ण असं डोंगरावरती तिकडे पण आहेत खूप सारे वॉटरफॉल आहेत, असे उंचावरून पडतात. आणि इकडे आता हे वाले चार तर आहेतच, आपण आधी बघितलंय. नाईस. बेडूक असेल, बेडूक. <laughs> इकडच्या ह्याच्यातून तर तिकडे पूर्ण असं उंचावरून उडी मारला बेडकाने. ओ my God. इकडे ना असं मला वाटायला लागलं की कॅनव्हास पिक्चर बघतीये मी, कुठला तरी एक इमेज बघतीये असं वाटायला लागलंय. Just awesome. दोन दोन छत्री घेऊन हिंडतोय. बरं आहे पाऊस कमी आहे, म्हणजे बंदच आहे आता, थोडंसं ऊन पडलाय, खूप सुंदर वाटतंय खरं. मला वाटतं सगळ्यांची शेतं फिरून झाले आमच्या इथे. <laughs> हा वॉटरफॉल तो वॉटरफॉल करण्यात आम्ही सगळीकडे फिरून आलो. आता पोचतोच आहे आम्ही या वॉटरफॉलच्या जवळ. एकदम जवळ तरी जायचं नाहीये, बट थोडासाच असं लांबूनच व्ह्यू बघायचा आहे. सो या वॉटरफॉलच्या इथे आलोय आम्ही आता. ओ वाव, इथं लेक आहे. सी, म्हणजे छोटूसा, एकदम छोटूसा, किती सुंदर दिसतंय बघ ना.
वरतून पाणी येतंय.
हा वाव, ऑसम. इथे ना ते जे वॉटरफॉल आहे ना, त्याचं जे पाणी आहे ते साठलं इकडे असं, आणि काय नजारे दिसतंय माहितीये का. वाव, काय मस्त दिसतंय ना. एवढंच आहे आणि इतकंच पाणी साचलेलं आहे, पण ते जे वरचं जे व्ह्यू आहे ना, ते असं काय म्हणतात, त्याचं प्रतिबिंब पडलंय त्याच्यामध्ये, आणि इतकं सुंदर दिसतंय ना असं उघड्या डोळ्यांनी तर बघायला असं खूप भारी वाटायला लागलंय मला literally. Wow, this is a paradise.
<laughs> वाव, तसंच थोडंसं पुढे आलोय आणि आहे ना इकडून असा जो पाणी आहे ना तो इकडून वाहतोय पूर्ण. सो असं वरून व्ह्यू दिसेल असं कुठून तरी इकडे. सो थोडंसं वरती जाऊया अजून आपण. Be careful. Wow, ये this is it. तिकडे वॉटरफॉल आहे आणि पूर्ण तिकडून पाणी जातंय, तर तिकडे तर दिसणार नाहीये कारण पूर्ण असं झाडी वगैरे आहे, तिकडचं तर दिसणार नाहीये. तर पूर्ण तिथंपर्यंत जायला लागेल मग आपल्याला जर वॉटरफॉल बघायचंच झालं तर. बट मला वाटतं की नको जायला तिथंपर्यंत तरी, अजून खूप उंचावर आहे. सो थोडा वेळ इथंच असं मस्त आराम करत थोडासा असा पीस घेतो आम्ही इथे बसून. वाव, पूर्ण असं निसर्गाच्या सानिध्यात आलोय असं वाटतंय. असं पूर्ण चारी बाजूला आमच्या साईडनी डोंगर आहेत, मस्त वॉटरफॉल आहे. वाव, खूप वेळ बसलो होतो आम्ही तिकडेच. खूप शांत आणि निवांत वाटत होतं यार, खरंच खूप सुंदर होता. आणि कोण नाहीच आहे इकडे असं, म्हणजे पूर्ण गाव हे आहे ना, काही कोण येतच नाही इकडे मेन म्हणजे. सो एकदम असं नाही का पीसफुल रिलॅक्सिंग असं जे वाईब आहे ना ते थोडासा एक्सपिरियन्स केला. आणि आता आम्ही पूर्ण वॉटरफॉलपर्यंत वगैरे काही गेलो नाही आम्ही, बट जस्ट थोडंसं त्याच्या खालपर्यंत वगैरे होतो. आणि आता पाऊस चालू झालाय परत. सो आम्ही निघतो आता, फटाफट निघतो आणि गाडीच्या इथेपर्यंत जायचंय, कारण आम्ही आता इथं इकडून तिकडून शेतातून आलोय. सो आता परत वाट काढत जायला लागणार आहे. सो बघायला लागेल आता कुठे रस्ता आहे, कुठच्या तरी शेतातून वगैरे जायचं असंच. येस, आता इथून रस्ता कळेल, कारण हा शेड जो आहे तो लागलेला आम्हाला येताना. तर कसं मस्त ग्रीनरी आहे खाली, खूप सुंदर. ते छोटी छोटी जी फुलं बघितली आपण ते सगळे आहे तिकडे. आणि समोर नजारे बघू शकता, काहीच दिसत नाहीये समोर, सगळं असं एकदम धुकं आलेलं आहे आणि फुल आभाळ आहे तिकडे, असं एकदम एकदम ब्लॅकिश झालेलं आहे. सो आम्ही आता फटकन निघतो इथून. एकदम जोराचा पाऊस आला ना तर मग बाहेर निघणं मुश्किल होईल. वा वा, खूप बेस्ट एक्सपिरियन्स होता, एकदम बेस्ट.
काय नजारे आहेत हे, काय बोलायचं आता. Wow, so cool. So आम्ही आता निघतोय इथून. खूप सुंदर एक्सपिरियन्स होता. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. हा एक छोटूसा व्हिडिओ, I hope की तुम्हाला आवडलाय. जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे बाकीचे ॲडव्हेंचर्स तुम्ही माझ्या प्लेलिस्टमध्ये बघू शकता. तर भेटूया पुढच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा आणि फिरत राहा. बाय.